तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. फहीम खानसह 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. नागपूर दंगल प्रकरणी 4 गुन्हे दाखल. 200हून अधिक व्हिडिओंचा शोध. दिशा सालियन प्रकरणावरून सत्ताधारी विरोधकांमध्ये जुंपली. त्या माजी मंत्र्याला अटक करण्याची मागणी. विधिमंडळात प्रचंड गदारोळ. विधान परिषद तीनदा तर विधानसभा एकदा तहकूब. चित्रा वाघ आणि अनिल परब यांच्यात खडाजंगी. ठाकरे गट गैरहजर तर काँग्रेस व राष्ट्रवादीचे मौन. पृथ्वीवर जुळवून घेण्यासाठी सुनीताला लागतील 45 दिवस. आखडलेल्या मांसपेशी लवचिक करण्यासाठी घ्यावी लागणार प्रचंड मेहनत. 6 महिन्यात पेट्रोल कारच्या किमतीत मिळणार इलेक्ट्रिक वाहने. केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. 8.25 लाख बहिणींनी घेतला योजनांचा डबल लाभ. त्या बहिणींचा लाभ होणार 12,000 रुपयांनी कमी. ट्रॅव्हलर पेटली नाही तर चालकाने पेटवली. पिंपरीतील अपघात प्रकरण. दिवाळीत पगार व बोनस न दिल्याने कृत्य केले. यंदा पहिलीपासून राज्यात CBSE वेळापत्रक. NCERTच्या धर्तीवर अभ्यासक्रम. 5 वर्षात टप्प्याटप्प्याने पूर्णतः नवे बदल. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची विधान परिषदेत माहिती. समृद्धी हायवेवरील प्रवास महागणार. 1 एप्रिलपासून महामार्गावर टोलचे दर वाढणार. दिशा सालियनचा मुद्दा प्रत्येक अधिवेशनात कसा, नाना पटोलेंचा सवाल. हा तर बदनामीचा गुजरात पॅटर्न. आर्थिक स्थिती सुधारल्यानंतरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये. विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रांजळ कबुली. गोहत्या करणाऱ्यांवर मकोका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा स्पष्ट इशारा. टाटाचे डॉक्टर जगभरातील डॉक्टरांना देणार प्रशिक्षण. टाटा रुग्णालयाचा आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेशी सामंजस्य करार. राज्यात ऊन पावसाचा खेळ सुरूच. पश्चिम महाराष्ट्र तापला तर विदर्भात पावसाचा येलो अलर्ट. महाराष्ट्राची AI policy पुढील महिन्यात, आशिष शेलार यांची माहिती. शिक्षणासह सायबर क्राईम विषयाचाही समावेश करण्याचा विचार. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत घोषणा. खोट्याचं नायटं कराल तर तुमच्यावरच बुमरँग होईल. दिशा सालियन प्रकरणावरून उद्धव ठाकरेंची सत्ताधाऱ्यांवर सडेतोड टीका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.